ठाणे रेल्वे स्थानकात डीलक्स टॉयलेटचे लोकार्पण, खासदार राजन विचारे यांच्या प्रयत्नांना यश. ठाणे लोकसभेचे खासदार राजन विचारे यांच्या सततच्या प्रयत्नाने रेल्वे प्रवाशांसाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून प्रयत्न करत असतात. नुकताच फलाट क्रमांक 1 वर प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन त्या ठिकाणी नवीन डिलक्स टॉयलेट उभारण्यात आलं होतं. त्याचं खासदार राजन विचारे यांच्या शुभहस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, सचिव संजीव कुलकर्णी, उपशहर प्रमुख संतोष शिर्के, प्रदीप पुणेकर, विभाग प्रमुख शिवाजी कदम, विभाग प्रमुख जिवाजी कदम, अरविंद भोईर, प्रतीक राणे, अमोल हिंगे, संजय भोई, अनिता प्रभू, सुनंदा देशपांडे, लता दळवी, दिशा कुलकर्णी, शाखा प्रमुख रमेश शिर्के, आदित्य भानुशाली, तुषार रसाळ व इतर शिवसेनेचे पदाधिकारी आणि रेल्वे ठाणे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. खासदार राजन विचारे यांनी वेळोवेळी रेल्वे प्रशासनाकडे प्रत्येक फलाटावरती महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची मागणी करण्यात येत होती. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने फलाट क्रमांक 1 वर 18 लाख रुपये खर्च करून वॉटरलेस ऑर्डरलेस अशा नवीन डिलक्स टॉयलेटची उभारणी केली आहे. त्यामध्ये युरिनल 12 व WC 3 महिलांकरता WC 3 अशी सुविधा असणार आहे. या प्रसंगी खासदार राजन विचारे यांनी रेल्वे प्रवाशांसाठी अपुरे पडणारे पादचारी पुलाची संख्या लक्षात घेऊन लवकरात लवकर 2 नवे पादचारी पूल प्रवाशांसाठी खुले करण्यात येतील असं देखील यावेळी सांगितले.
GM, DRM या सर्वांना धन्यवाद देतो की काही दिवसापूर्वीच आपण मागणी केली होती की या ठिकाणी डिलक्स टॉयलेट पाहिजे. ती मागणी आज मला वाटतं पूर्ण होते आणि आज तिथे लोकार्पण सोहळा या ठिकाणी करतोय. अशा पद्धतीने मला वाटतं या ठाणे स्टेशनने गेल्या 10 वर्षामध्ये भरपूर अशा सुधारणा या ठिकाणी झालेल्या आहेत. येत्या 8 दिवसामध्ये त्या नवीन 2 जे ब्रिजेस आहेत मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या, त्याचबरोबर कल्याणच्या दिशेने, हे सुद्धा ब्रिजेसचं काम पूर्ण होईल आणि त्याचंसुद्धा लोकार्पण आपण करणार आहोत. त्याचबरोबर या ठाणे स्टेशनच्या तुम्ही मल्टी मॉडेल हब हा प्रोजेक्ट जो आहे हा सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि तो आता येत्या काही दिवसात त्याचंसुद्धा टेंडर काढला जाणार आहे. आणि मला वाटतं ठाणे हे स्टेशन जे होतं अद्ययावत असं स्टेशन, जसं एअरपोर्ट असतो त्या पद्धतीनेच या ठिकाणी हे स्टेशन विकसित केलं जाणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल सॅटीची इमारतसुद्धा या ठिकाणी त्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशनला कोपरी पूर्व या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जाण्यासाठी ओव्हर ब्रिजेस त्या ठिकाणी केलेले आहेत. त्या आनंदनगर नाक्याला किंवा त्या तुळजाभवानी मंदिराच्या इकडे दिलेले आहे. जसं ह्या ठिकाणी सॅटीस केलेले तसं तिकडे सुद्धा आपण कोपरी पूर्वला सॅटीस त्या ठिकाणी करतोय. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान, कारण आज तुम्ही बघितलं असेल या रेल्वे स्टेशनची कॅपॅसिटी पूर्ण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं असेल की ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान एक नवीन स्टेशन त्या ठिकाणी निर्माण व्हावं यासाठी गेले 9 वर्षे मी सातत्याने प्रयत्न करतोय.